चालेल तुला?
आवडेल मला.
जर तसं कॅमेरा सुरू नसता, ब्लॉग सुरू नसता तर म्हणले असते तुला बाहेरचं खायला.
हा हा नसता तर हा.
भोला भाला था हौरा खाना था मैं तो ना. 1 3 4 5 6. Yummy rice ready आहे. तुम्ही पण या जेवायला गरम गरम.
मालिश.
So hello guys, welcome, good morning and कसं काय तर मस्त की आमची मॉर्निंग झाली आणि आता अनन्या चहा द्यायला. जस्ट आत्ता मी मम्मीला चहा दिला, आता आम्हाला होता लागले हे चहा. जरा मुंग्या झाल्या होत्या सारखं, त्या ह्याच्यात मुंग्या येत होत्या. अचानकच कसं काय मुंग्या यायला काय माहीत, होल झालं होतं वाटतं.
तिकडं आहे थोडा पुसलं मी.
मग ते असं पुसून ठेवलं तर येत होतं वर मुंग्या. काटा 50वर आहे म्हणजे पाणी तापलंय. तर गाईज बघा तिकडे गवत, मम्मी किती गवत झाले. हे पाऊस असल्यामुळं आम्ही जास्त म्हणजे मध्ये आधी काढलेलं मम्मी ना, पण आणि वाढते लगेच आता.
दोन तीन टाळा काढला आपण. महिन्यात एकदा काढतोयच आपण.
हां काढते. तर आता पाऊस संपलाय आणि मम्मी सकाळ सकाळी लागली चहा पिऊन गवत काढायला. हळू लागेल काटं बिटा हाताला.
नाही काट आहे आपल्या दारात कुठलं काट?
नाही नाही, ह्याची काट असतात किती रेशमी.
ते पावसाळ्यात आपलं. हा नाही नाही इथं नाही इथं नाही.
मुरुमच ठेवलाय आम्ही इथं, काय फरशी वगैरे लावलं नाही.
हा
आम्हाला प्लेन जरा मुरुम मातीत चालल्यानं वाटलं पाहिजे त्यासाठी.
मातीतच चाललेलं आपल्याला चांगलं असतं शरीराला.
त्याचं कारण हे आहे, जरा गवत काढायचं कंटाळा त्रास झाला चालेल, पण आपलं मुरुम हां, त्यामुळे पायाला जरा अशी माती लागली पाहिजे.
फरशी असली का नाही, फरशीनं सर्दी होती जास्त गारव्यानं.
त्यामुळे घराच्या आजूबाजूने आम्ही काहीच केलं नाही, प्लेन ब्लॉक पण लावलं नाहीत ना, काहीच नाही लावलं.
हम्म सगळीकडेच तसं ठेवलं आता. हा.
तर काही आता सियाला सोडून येतो. तिकडे गाडी आहे, गाडी काढतो बाहेर. फुल घ्यायला बाहेर आता स्कूलला जाताना. आता मी सियाला सोडून येतो. सिया पण रेडी झाला इकडं. इकडे तर स्वच्छ करून मम्मी इथलं बम वगैरे सगळं स्वच्छ धुवून जळण लावून कट्टा वगैरे धुवून ठेवला. काय काल आणलं होतं मम्मीनं आणि अतुलनं ते हे काय म्हणतात बालुशाही काल खाल्लं नव्हतं, तर आता जरा भूक लागली तर खाव्या म्हणलं, तर मी म्हणलं तर सगळ्यांनाच पाहायला, तर सगळ्यांना एक एक देतो. देतो पप्पा, अनन्या
अतुल, मम्मी, मी आणि विहानला एक.
सगळ्यांना देतो आता. गाईस सांडू नका, खावा. चालेल तुला?
आवडेल मला.
चालेल तुला?
आवडेल मला.
हा आवडेल तुला? देऊ का एक गुच्ची? आवडेल तुला? मला चालेल पण आणि आवडेल पण, आता खाणार पण मस्त.
बालुशाही कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. मामांना तर आवडते. रोज नाही खात, कधी तर खाते. छान आहे, टेस्ट भारी. चाललंय ते येताना तेवढं
काय आणू येताना? चला.
कॅमेरा चालवताना मम्मी काय बोलली नाही, काय नाही.
हा
येताना असं हळूच नॉर्मल म्हणली. जर तसं कॅमेरा सुरू नसता, ब्लॉग सुरू नसता तर म्हणली असती तुला बाहेरचं खायला.
हा हा नसता तर हा लय आवडत आहे, घरातलं खाऊ वाटत नाही.
कसं आहे आता मम्मी चालल्या बाबावरून. काय नाही आज काम
ते सामान हे आहे ना राहिलेलं, ते परत करायचं.
ते परत करायचं का, त्यासाठी चालल्या. अरे विहान, आणि विहानला पण घेऊन चालले आज. खुश आहे विहान. विहान खुश आहेस तू आज?
बोला, सांग की, सांगा.
खुश आहेस का?
हो, खुश आहे का नाही सांग की. यस म्हण की, यस यस. हा गाईज, <laughs> मी लई खुश आहे म्हणाव. मी आज शेतात चाललो आई संग म्हण. मी लई खुश आहे.
आज विहान चालला खुश झाले.
हा, आता दीदी आल्यावर कावील आपल्याला है ना.
आम्हाला करमणार नाही. हा, आणि आम्हाला करमणार नाही कारण की
दीदी आल्यावर लय ओरडणार आहे आपल्याला, म्हणणार मला नेलं नाही, विहानला घेऊन गेली आई. असं नाही, हळूहळू म्हणायचं, हळूहळू म्हणायचं.
एवढं पाहिजे.
हा, असं म्हण. इकडं बघ मुला, ए बघ आधी मुला ऐकतं रे माझं, नाही येत नाही बघ, राहू दे मग.
ते आता गाडी घेऊन बघायला
काय म्हणणार, तू काम कर आणि आराम कर, तोपर्यंत मी येतो.
गेली किती पण सांगा.
जा तू.
हे जाऊ नको विहान. विहान
प्लीज प्लीज
टाटा. चला चला तू
किस्सी देत नाही, काय नाही, नको सोडायला.
जाऊन दे.
<laughs> लवकर येशील ना?
किस्सी देत नाही, नको. 1 3 4 5
रोज सांगते ना रे.
<laughs> टाटा.
जाऊ, बाय.
नव्या सांगते राहू.
गाई जाऊन येतो, गाई जाऊन येतो म्हण जरा शेतात
लवकर या. शेतात.
हा ये मुला आता.
चालल्या दीदी शियाला आणायला. Bye bye. आणि इकडे सुरू आहे आमचं शूट. असं का म्हातारा हे बघा आमचं शूट सुरू आहे इकडं. तर सीन घ्यायला लावले आणि आम्हाला लक्षातच नाही ब्लॉग स्टार्ट करा, आता स्टार्ट केला आहे ना. आता हे शेवटच्या कौतुक शेवटच्या व्हिडिओ आहे आणि तेवढ्यात तो आम्हाला आठवलं, ते पण मला आठवलं.
कौतुकच.
आणि हे बघा साहेब पण आलाय, आता त्याला दूध द्यायचं आहे. तर काही चहा पितच होतो तेवढ्यात मम्मी त्याने आले बघा, भाजीपाला घेऊन आल्यात शेतातला लागलेला.
नाही लागलेला
शेतातला लागलेला नाही का, विकत आणलेला आहे ना.
शेतात
एवढा कुठं शेतात अजून अजून निघेल थोड्या दिवसांत,
अजून लय लय प्रॅक्टिस करायला पाहिजे.
नाही येईल समजेल.
हा,
आणि आतुला अजून कुठं चाललाय वाटतं बाहेर सामान द्यायला.
काम त्याचं चाललंय.
भोला भाला था हौरा खाना था मैं तो नादान था. काय करायला? कांदा लसूणची
भात आहे आज मस्त पैकी.
त्याची तयारी काय? तर आज काही पुलाव आहे.
बेस्ट पुलाव असणार आहे, बनणार आहे, दीदी बनवणार आहे, त्यासाठी तयारी करायला. बघा अतुल आलाय जस्ट पार्सल घेऊन. पार्सल काय आले बघूया.
आ मालिश ऑर्डर कामात आहे जरा. 2 मिनिटं करू. कसं वाटतंय?
फायनली दीदीने राईस बनवलेला आता आलेला आहे बनवून आणि मम्मी वाढायला लागल्या. मस्तपैकी राईस झालेला आहे गरम गरम, यमी यमी. वाव, किती भारी वाफ यायला लागला. यमी राईस रेडी आहे, तुम्ही पण या जेवायला गरम गरम. इकडे सिया स्टडी करत बसल्या बघा, 2 मिनिटं राहिल्या सियाचं.
2 मिनिटं.
तर तुळशीचा विवाह पण आहे, तर ऍक्च्युली आज नाही, आम्ही उद्या करणार आहे. आणि काय की ह्यांनी गेलते शेतात, त्यामुळं. ए थांब जरा इकडे, ए थांब की थांब थांब. तर भूक तर लय लागले आणि मग चहा बिस्किट खाल्लं होतं, पण बिस्किटची सर येत नाही, जेवणाची सर बिस्किटला येत नाही, त्यामुळं. सो चला गाईज, तर मग आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. आज विहान पण गेलता शेतात, माहिती ना तुम्हाला, आम्हाला करमलं नाही दिवसभर, तुम्हाला पण मिस झाला असेल विहान नसल्यावर दुपारी. सो चला गाईज, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवड असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे.